बऱ्याच जणांना एकटेपणा हा शापासारखा वाटतो, पण खरं तर वरदान देखील हा एकटेपणा असू शकतो, जसा माझ्यासाठी ठरलाय. चॅनल जर नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पहा, कधी कधी तोच माणूस तुम्हाला रडवतो ज्याच्या आनंदासाठी तुम्ही काहीही करू शकता. मित्रत्व आवश्यक, नातेवाईक आवश्यक, परंतु जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थिती ही देखील दाखवते की एकटे राहण्याची कला ही देखील तितकीच आवश्यक आहे जीवनामध्ये. जीवनभर कितीही पैसे पैसे केले तरीही मृत्यूनंतर काहीही बरोबर येत नाही. शोकपत्रिकामध्ये फक्त निधनच लिहिले जातं, काहीही तुमच्या नावे प्रॉपर्टी आहे याचा कुठेही उल्लेख केला जात नाही. हे कटू आहे पण सत्य आहे. जेव्हा कष्ट करून देखील स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा मार्ग बदलावे, सिद्धांत नाही. कारण झाडे नेहमी पानं बदलतात, मुळं कधीच नाही. शांत राहणं ही माझी ताकद आहे, कमजोरी नाही. हे समोरच्याला दाखवून दिलं की एकटे राहणे ही माझी सवय आहे, मजबुरी नाही, हे देखील समोरच्याला दाखवण्यासाठी तयार राहा. घराच्या आत मनसोक्त रडा, पण दरवाजा हसूनच उघडा. कारण लोकांना कळले की समोरचा आतून तुटलेला आहे तर लोक त्याचा नक्कीच फायदा घेतात, जखमेवर नक्कीच मीठ चोळायला येतात. लोक म्हणतात जेव्हा कोणी आपला दूर जातो तेव्हा फार त्रास होतो, पण अधिक त्रास तेव्हा होतो जेव्हा कोणी आपला जवळ असूनही आपल्याला अंतर निर्माण करतो. अशा लोकांचं काय? चेहरा स्वच्छ करा, आरसा खराब म्हणणारे नेहमी समोरचाच खराब नसतो, हे नेहमी लक्षात ठेवा. जर दोन व्यक्तींमध्ये कधीही वाद झाला नाही तर समजून घ्या की नाते मनाने नाही तर डोक्याने निभावत आहे. हा चुकीचा विचार आहे. माणसांची एकट्या माणसाने काय करू शकतो हे बघा. जरा सूर्य जर जो एकटा असूनही संपूर्ण जग उजाळू शकतो तर आपण एक माणूस म्हणून स्वतः स्वतःचं आयुष्य नक्कीच उजाळू शकतो. जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याच्या वागण्याची पद्धतही बदलते. फायदा सर्वात खाली पडलेली वस्तू आहे. लोक उचलतात, त्याचा फायदा उठवतात, हे मात्र नक्की. जेव्हा कोणी समजत नाही तेव्हा त्याला समजवण्याची गरज काय आहे, आणि जेव्हा कोणी मानत नाही तेव्हा त्याला सांगण्याची गरज काय आहे. कोणाचीही सवय पाहायची असेल तर त्याला इज्जत द्या, आणि कोणाचेही स्वभाव पाहायचा असेल तर त्याला आझादी द्या. मोकळं सोडून स्वतंत्र देऊन पहा तर नक्कीच आपल्याला समोरच्याचा स्वभाव कळतो. आपण आधीच त्याला वाईट ठरवून मोकळे झालेले असतो. महाग इतके बनू नका की लोक तुम्हाला बोलू शकणार नाही, आणि स्वस्त इतकेही बनू नका की लोक तुम्हाला त्यांच्या तालावर नाचवतच राहतील. चेहऱ्याचा रंग पाहून मित्र बनू नका. शरीराने काळं चालेल पण मनाने मात्र स्वच्छ राहिलेलं माणूसच निवडा. जीवनाचे सारखे खेळ तर वेळ दाखवतो. माणसे फक्त आपली भूमिका बदलतात आणि ती आपल्या स्वभावाप्रमाणे प्रत्येकजण हा निभावत असतो.
कधी कधी तुम्ही काहीही चुकीचे न करता वाईट बनता, कारण जसे लोकांना तुम्ही हवे असता तसे तुम्ही वागत नसता. आणि हीच तर मूळ आपल्या स्वभावाची वाईट बनण्यामागची प्रतिमा आहे. जसं आपण लोकांच्या मनाप्रमाणे वागलो नाही तर आपल्याला लोक वाईट ठरवतात. त्यामुळे आपली प्रतिमा ही आपण ठरवायची असते, लोकांनी नाही. याने फरक पडत नाही की तुम्ही किती लोकांवर विश्वास करता किंवा नाही. तुम्हाला स्वतःवर सर्वात जास्त विश्वास असायला हवा. लोकांच्या म्हणण्यावर जाऊन कोणाच्याही चुकीच्या प्रतिमा आपल्या मनात बनवणे ही सर्वात मोठा मूर्खपणा आहे. कोण म्हणतो की मोठ्या गाड्यांमध्येच प्रवास चांगला होतो? ते चांगले नातेवाईक, चांगले मित्र आपल्या सोबतीला असले की जीवन अगदी पायदळी चालण्यानेही मजेदार असते. त्याच्यामुळे जीवनामध्ये चांगल्या लोकांची संगत नेहमी निवडा. ज्याला तुमची किंमत नाही त्याच्याबरोबर जबरदस्तीने राहण्यापेक्षा त्याला आदराने सोडून द्या, त्याचं त्याला आयुष्य जगू द्या. तुम्ही तुमच्या आयुष्याला मोकळं करा. माणसाची ओळख सुरुवातीला त्याच्या चेहऱ्याने होते, पण त्याची संपूर्ण ओळख ही त्याच्या वाणीनेच होते. त्यामुळे आपली वाणी देखील नेहमी ही चांगली असू द्या. माणसांना ओळखण्याची शक्ती वाढवा, अन्यथा फसवले जाण्यासाठी तयार राहा. जर तुम्ही योग्य आहात तर स्वतःला योग्य सिद्ध करण्याचा प्रयत्न नक्की करा. फक्त योग्य राहा, गवाही ही वेळ येईल तेव्हा नक्कीच देते. फक्त वेळेसाठी स्वतःला सक्षम ठेवा आणि वेळेची वाट पाहण्याची तयारी ठेवा. जितकी वाट पाहायला लावतोय ना वेळ, तितका आल्यावर तो इतका देतो की आपण स्वतःला सावरू शकणार नाही. निरर्थक चिंता हा रोगासारखी असते, जो तुमच्या आत्मशक्तीला नेहमीच कमी करते. या जगात पाहण्यासारखे अनेक सुंदर ठिकाणे देखील आहेत, पण सर्वात सुंदर ठिकाण म्हणजे बंद डोळ्यांनी स्वतःच्या आत्म्याचे परीक्षण करणे आणि स्वतःच्या आत झोकून पाहणे. तुम्ही तुमच्या क्रोधासाठी दंडित होणार नाही. तुमचा क्रोध हा स्वतःच तुम्हाला दंड देईल, ज्याने तुम्हाला नियंत्रण केले आहे. त्यामुळे स्वतःच्या क्रोधाला कधीच तुम्हाला स्वतःला नियंत्रित करू देऊ नका. क्रोध हा आपल्या राग स्वतःच्या नियंत्रणात ठेवता आला पाहिजे. त्याच्या जिद्दीला देवताही हारमध्ये परतू शकत नाहीत. रात्री शांत झोप येणे इतके सोपे नाही. त्यासाठी दिवसभर प्रामाणिकपणे जगावे लागते, प्रामाणिकपणाने कष्ट करावे लागते आणि मेहनतीचे फळ हे नेहमीच प्रामाणिक मिळते. जर कोणत्याही चुकीमुळे कालचा दिवस हा निरर्थक गेला असेल तर ते आठवून त्यासाठी आजचा दिवस वाया घालू नका. जे झालं ते होऊन गेलं. परिस्थिती जेव्हा विपरीत असते तेव्हा व्यक्तीचा प्रभाव आणि पैसा कामी येत नाही, तर स्वभाव आणि संबंध हे नेहमी कामी येतात. त्यामुळे आपला स्वभाव हा नेहमी चांगला आणि चांगल्या लोकांशी संबंध हे नेहमीच ठेवा. जीवनात कधीही कोणाशी स्वतःची तुलना करू नका. जसे तुम्ही आहात ते सर्वश्रेष्ठ देवाची निर्मिती आहे. त्यामुळे कधी जीवनात एकटे पडले असाल तर स्वतःला कमी लेखू नका. स्वतःच्या कर्तृत्वावर आधारित जीवन चालते. जो असा कर्तृत्व करतो त्याला तसंच फळ मिळते. माणूस तितकाच मोठा बनू शकतो जितका मोठा तो विचार करू शकतो. त्यामुळे आपले विचार नेहमी पॉझिटिव्ह ठेवा आणि आपल्या विचारांना ही प्रेरणा द्या.
सब्र की ताकद असलेल्या व्यक्तींशी कोणतीही शक्तीही स्पर्धा करू शकत नाही ज्यांच्याकडे संयम आहे. कठीण वेळ आपल्यासाठी आरसा सारखा असतो, जो आपल्या क्षमतांचे योग्य मूल्यांकन करत असतो. त्यामुळे कठीण वेळेत योग्य वेळ येण्याची देखील वाट पाहण्याची क्षमता स्वतःमध्ये असली पाहिजे. स्वतःमध्ये गर्व कधीही टिकत नाही. तुटण्यापूर्वी गुलकल्ला देखील असे वाटते की सगळे पैसे तिचेच आहेत, पण असं नसतं. जर कोणीतरी तुम्हाला फसवले तर त्यांचे हृदयपूर्वक आभार मानावे, कारण तीच लोक तुम्हाला विचारपूर्वक विश्वास ठेवायला शिकवतात की पुन्हा विश्वास ठेवताना कोणावर तू ठेवायला हवास आणि कोणावर नाही ते. तुम्ही चालण्याची जर तयारी कराल तर मंजिल आपले हात पसरून तुमची वाट नेहमीच पाहत आहे. स्वतःची तयारी ठेवा आधी. जर का रडत जीवनात काय होईल, जे जे आहे ते काही होईल, ते अनुभव होईल. जर तुम्ही या सर्व गोष्टी जर वेळेवर सोपवल्या तर जीवनामध्ये काहीही चांगलं होऊ शकणार नाही. त्यामुळे स्वतःला चालण्याची तयारी ठेवा. जीवनात धैर्य कधीही हरू नका, कारण माहीत नाही धैर्य देखील तुमच्या हरवण्याची वाटच पाहत असतं. त्याच्यामुळे स्वतःच्या धैर्याला नेहमी ठाम ठेवा, लढण्याची ताकद ठेवा. नाणे दोघांचे असते, हेडचे आणि टेलचे पण. वेळ फक्त त्याचाच असतो जो पलटून वर येतो. विश्वास किंवा स्वतःवर विश्वास नसल्यास शक्तिमान असूनही दुर्बल आहे आणि बुद्धिमान असूनही मूर्ख आहे. फक्त विचारांचा फरक पडतो. समस्यांनी तुम्हाला दुर्बल नाही तर बलवान बनण्यासाठी आला आहात हे लक्षात ठेवा. पानगळ झाल्याशिवाय झाडांवर नवीन पाने येत नाहीत, तसेच कठीणाई आणि संघर्ष झेलल्याशिवाय किंवा संघर्ष केल्याशिवाय, एकटेपणा सहन केल्याशिवाय चांगले दिवसही येत नाही. काही प्रवास एकट्यानेच करावे लागतात. जीवनाच्या प्रत्येक प्रवासात साथीदारच मिळतो असं नाही. आपल्या जीवनात कितीतरी उंचीवर पोहोचाल तरीही आपल्या गरिबीचे आणि वाईट काळांना मात्र विसरू नका. त्याने आपल्याला जीवनामध्ये लढण्याचं बळ मिळतं. मंजिल कितीही उंचीवर असली तरीही मार्ग हे नेहमी पायाखाली असतात हे नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपले पाय हे जमिनीवरच असायला हवेत. कोणत्याही व्यक्तीशी सहनशीलता एका ताणलेल्या रबरासारखी असते. एक सीमा ओलांडल्यानंतर ती तुटते. जेव्हा सेवा सर्वांची करा, पण अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका, कारण सेवाचे योग्य मूल्य हे देवच देत असतो. त्यामुळे तो माणसाकडून त्याची अपेक्षा कधीही करू नका. समजूतदार व्यक्ती मार्ग शोधतात आणि मूर्ख व्यक्ती कारणे शोधत असतात. वेळेकडे इतका वेळ नाही की ती तुम्हाला पुन्हा पुन्हा वेळ देईल. त्यामुळे एकदा मिळालेल्या वेळेतून तुम्हाला खूप काही शिकायचं आहे, मग ते एकटेपणाने दिलेली असो किंवा संघर्षातून आलेली असो. नेहमी मोठा विचार करा. चंद्र मिळाला नाही तर काय आकाशापर्यंत तरी पोहोचाल. माणूस, घर, नातेवाईक सर्व बदलतात, पण उदास का असतात? कारण ते स्वतःच बदलत नाही. त्यामुळे आधी स्वतःला बदला. देवाच्या निर्णयावर कधीही शंका घेऊ नका. जर शिक्षा मिळत आहे तर चूकही आवश्यक असेल हे नेहमी लक्षात घ्या. जीवनात आनंदी राहायचं असेल तर सर्वप्रथम त्यांना विसरा ज्यांनी तुम्हाला विसरले आहे.
या जगात देवाशिवाय कोणीही कोणाचा नाही. लाख संबंध राखा, कोणीही आपला नाही. गैरसमज असतो काही दिवस, मग डोळ्यांना अश्रू व्यतिरिक्त काहीही राहत नाही आणि आपण मात्र एकटेपणा आला म्हणून स्वतःला हरवून बसतो. गर्वात बुडवलेल्या माणसाला स्वतःच्या चुका या कधीच दिसत नाही आणि दुसऱ्यांची चांगली गोष्ट देखील ती त्यांना कधीच चांगली वाटत नाही, कारण त्यांना इतरांच्या दोषामध्ये नेहमी चुका दिसत असतात. चांगल्या कर्मामध्येही ते दोषच देत असतात. त्यांना स्वतःचं कर्म हे कधीही वाईट आहे हे जाणवतच नाही. त्याच्यामुळे आपण अशा लोकांकडे हात दाखवून आपली हेटाळणी करतो ज्यांना आपल्या दुबळ्या क्षणी आपण सगळं काही सत्य सांगतो. त्यामुळे आपले दुबळे क्षण हे राखून ठेवा, कोणासमोरही ते उघडे करू नका. जिथे नेहमी सफाई द्यावी लागते ते संबंध कधीही खोल नाहीत. त्यामुळे अहम दाखवून नाते तोडण्याऐवजी माफी मागून ती नाती टिकवा. नाती ही नेहमीच उपयोगी पडतात, कधी ना कधी ती आपल्या जीवनामध्ये आनंद दिलेली असतात. नाते तेच असतात ज्यात शब्द कमी पण समज अधिक असतो, ज्यात वाद कमी आणि प्रेम अधिक असते, आशा कमी आणि विश्वास अधिक असतो. नाते मनाने असावे, शब्दांनी नाही. राग शब्दांमध्ये असावा, मनात नाही. बरेच लोक मनात राग ठेवून राहतात आणि तोंडावर मात्र गोड गोड शब्द वापरतात. अशा लोकांनाही जीवनामध्ये ओळखता आले पाहिजे. अशा नात्यांपासून स्वतःला दूर ठेवता आले पाहिजे. जगात सर्वात आनंदी लोक तेच आहेत जे हे जाणतात की दुसऱ्यांकडून कोणतीही अपेक्षा करणे म्हणजे व्यर्थ आहे आणि अगदी हे खरं आहे. जीवनात थोडे दुःखी होणे देखील आवश्यक आहे. नेहमी सुख मिळाले तर आपण कधीही जीवनात पुढे जाऊ शकत नाही. भाग्यवान हा तोच असतो ज्याला सर्व काही चांगले मिळत नाही, तर भाग्यवान हा तोच असतो ज्याला काहीही मिळते त्याला ते चांगले बनवता येते. हरतो तोच जो सतत तक्रार करतो आणि जिंकतो तोच जो हजार वेळा देखील प्रयत्न करून नेहमी यशाची कधीही स्वतःला हार मानू देत नाही. ज्याला आपण अत्यंत प्रेम करतो तोच आपला सर्वात जास्त फायदा घेत असतो, कारण तो माणूस जाणतो की आपली कमजोरी आहे की आपण त्याच्यावर प्रेम करतो आणि आपण त्याच्याशिवाय जगू शकत नाही. ते इतकं समजदार व्हा की कोणाला माफ करा, पण इतकं मूर्खपणा करू नका की पुन्हा पुन्हा फसवले जाल आणि फसवणूक करणाऱ्यावर तुम्ही विश्वास ठेवत जाल. त्यामुळे विश्वासघात करणारी लोक वेळीच ओळखायला शिका. अशा लोकांपासून स्वतःला दूर ठेवा. आशा सोडू नका, उद्याचा दिवस आजपेक्षाही चांगला होईल. त्यामुळे जीवनात त्या स्तरावर पोहोचेपर्यंत जेणेकरून लोक तुम्हाला गमावून नक्कीच पश्चाताप करतील. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व हे जपायला शिका. स्वतःसाठी इतका प्रयत्न करा की लोक तुम्हाला एक ना एक दिवस पश्चातापाच्या ओंजळीत नक्कीच तुम्हाला झेलतील. जीवनात कधीही कोणाशी तुलना करू नका. तुम्ही जसे आहात तसे सर्वोत्कृष्ट आहात, कारण देवाच्या प्रत्येक निर्मितीमध्ये सर्वोत्तम आहे ज्याच्या त्याच्यासाठी देवाने जे ते रूप ठरवलेलं आहे. स्वतःला कोणापेक्षाही कमी मानू नका. देवाच्या निर्मितीचा कधीही अपमान करू नका.
माणसाचे मनच त्याचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि त्याचा सर्वात मोठा मित्र देखील. पण जर मन जिंकता आलं नाही आणि मनाला जर जिंकलं तर तो तुमचा शत्रू बनतो आणि जर मन तुम्ही मनाने जिंकलात तर तो तुमचा खराब मित्र देखील बनतो. जर कोणी तुम्हाला दुर्लक्षित करत असेल तर त्रास होऊ देऊ नका, कारण लोक नेहमी त्यांच्या क्षमतेनुसार वस्तूही दुर्लक्षित करतात. त्या लोकांमागे कधीही पळू नका ज्यांना तुमची काहीही काळजी नाही. प्रत्येक व्यक्तीकडून चूक होते, परंतु चुका सुधारणे तोच व्यक्ती करू शकतो जो मनाचा स्वच्छ असतो आणि नात्यांना तोडू इच्छित नाही. ज्याला नात्यांची जाणीव असते, ज्याला नात्यांची कदर असते, तो या सर्व गोष्टी अगदी प्रामाणिकपणे निभावत असतो. जीवनातील सर्वात मोठी थप्पड ही कोणाशी किंवा कोणाशी केलेली असते ती म्हणजे उम्मीद मारते. कधी कधी माणूस ना तुटतो ना विखरतो, फक्त तो हारतो, कधी स्वतःशी, कधी नशिबाशी, तर कधी आपल्याच माणसांशी. आणि सगळ्यात जास्त तो आपल्या माणसांपासून जेव्हा हरतो तेव्हा तो आतून तुटतो आणि तो एकटेपणाने सहन करतो. जीवनात स्वतःला वेळ नक्की द्या, कारण तुमचे पहिले प्राधान्य हे तुम्ही स्वतः आहात. त्यामुळे जीवनात कधी एकटे पडलात तर आधी स्वतःच्या अंतर्मनाचा विचार करा. लक्षात ठेवा की गरजेपेक्षा जास्त चांगले असाल तर गरजेपेक्षा जास्त वापरले देखील जाल. नाते कितीही वाईट का असेल तरीही त्यांना कधीही तोडू नका, कारण घाणी पाणी हे तहान भागवण्याची कामा येते आणि आग विझवण्याची देखील कामा येते. जर नेहमी अडचणीत टाकते तेव्हा देव हजारो मार्ग काढतो. विश्वास ठेवणाऱ्यांपेक्षा जास्त मूर्ख विश्वासघात करणारा असतो, कारण तो फक्त एका लहान स्वार्थासाठी एका चांगल्या व्यक्तीला तोडतो. चांगलेपणा करा, पाण्याप्रमाणे वाईटप्रमाणे स्वतःच बाजूला होईल कचऱ्यासारखा तो. स्वच्छ मनाने कोणत्याही गरजू व्यक्तीला मदत करून पहा. जर मनाला समाधान मिळाले तर सांगा स्वतःला की तुम्ही एक चांगले व्यक्तिमत्व आहात. ज्याला जायचे आहे त्याला जाऊ द्या. जो आज थांबला नाही तरी तो उद्या जाणारच आहे. माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे त्याचं तोंड. त्याची ही वाणी जी आहे ती चांगली असेल तर तो माणसापासून दूर जाऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. पैसा आला की माणूस अहंकारी बनतो आणि त्यावेळेस देखील तो माणसापासून दूर जातो. ज्यांना स्वप्न बघणे आवडते त्यांना रात्री तहान वाटते किंवा रात्र ही लहान वाटते, आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करणे आवडते त्यांना दिवस हा लहान वाटतो. प्रत्येक व्यक्तीत कोणते ना कोणते तरी कौशल्य असते, परंतु लोक ते दुसऱ्याप्रमाणे बनवण्यात नष्ट करतात. आपण इतरांसारखे बनायला जन्माला आलो नाही, तर आपण स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी जन्माला आलो आहोत. एकदा एक राजाचा राजा होता ज्याला शिकारीची खूप आवड होती. एकदा राजा आपल्या सरदार आणि काही सैनिकांसह शिकारीसाठी जंगलात गेला. खूप लांबपर्यंत चालून गेला. जास्त दूरपर्यंत चालल्यामुळे त्याला तहान लागली. जंगलात सर्वांनी जंगलात पाणी शोधणे सुरू केले. नंतर एका सैनिकाने वाटेत एक विहीर पाहिली आणि तो सैनिकाने राजाला हे सांगितले की तिथे एक विहीर आहे जिथे आपण आपली तहान भागवू शकतो.
राजाने सैनिकाला लगेच आदेश दिला की तिथून त्याच्यासाठी त्याने पाणी आणावे आणि सैनिकाने राजाच्या या आज्ञेचे पालन देखील केले आणि तो विहिरीजवळ गेला. तिथे सैनिकाने पाहिले की एक नेत्रहीन वृद्ध व्यक्ती वाटचाल करणाऱ्या लोकांची पाणी सेवा करत होता. सैनिक त्या नेत्रहीन वृद्ध व्यक्तीकडे गेला आणि म्हणाला, पनिहार, एक लोटा पाणी देता का? आम्हाला वाट चालायची आहे. हे ऐकून त्या वृद्ध व्यक्तीने उत्तर दिले, मूर्ख, मी अशा लोकांना अजिबात पाणी पाजत नाही. मग नक्कीच त्या व्यक्तीच्या मनात काय विचार आला असेल हे आज आपण जाणून घेणार आहोत. तो सैनिक हे ऐकून अगदी तिथून निघून गेला. नंतर सरदार त्या नेत्रहीन वृद्ध व्यक्तीकडे गेला आणि म्हणाला, ओ बाबा, आम्हाला तहान लागली आहे, एक लोटा पाणी द्या. हे ऐकून त्या वृद्ध व्यक्तीने पाणी पाजण्यास नकार दिला. राजाला तहान वाढत चालली होती. राजाने आपल्या सरदाराकडून पाण्याविषयी विचारले तर सरदाराने राजाला सांगितले की त्या विहिरीजवळ एक नेत्रहीन व्यक्ती बसलेला आहे, जो पाणी पाजण्यास किंवा पाणी देण्यास नकार देत आहे. याचे कारण जाणले तर राजा हे ऐकून राजा आपल्या सैनिक आणि सरदारासह त्या वृद्ध नेत्रहीन व्यक्तीकडे गेला. त्या वृद्ध व्यक्तीने राजाला म्हटले, बाबा, जी आम्हाला खूप तहान लागली आहे त्याच्यासाठी तू आम्हाला पाणी का देत नाही आहेस म्हणून? आमचा गळा कोरडा पडला आहे, तरी देखील तुम्ही थोडे पाणी पाजलं तर काय होणार आहे? तुमचे मोठे उपकार आमच्यावर होणार आहे. हे ऐकून त्या वृद्ध नेत्रहीन व्यक्तीने राजाला म्हटले, तुम्ही बसा, मी तुम्हाला लगेच पाणी आणून देतो. पहा, नेमकं त्या व्यक्तीच्या मनामध्ये काय सुरू होतं हे आज आपण जाणणार आहोत. नंतर त्या वृद्ध व्यक्तीने आदरपूर्वक राजाला बसवले आणि पाणी पाजले आणि पाणी प्यायल्यानंतर राजाने त्या वृद्ध व्यक्तीला विचारले की तुम्हाला कसे कळले की हा सैनिक आहे आणि मी राजा आहे म्हणून? पहा, ज्याला ज्याचं उत्तर हवंय, ज्याला ज्याचं कर्म चांगलं करायचं आहे, स्वतःचा विचार करायचा आहे, त्याच्यासाठी त्याने स्वतः प्रयत्न करायला हवा हे यातून सिद्ध होतंय. त्याने उत्तर त्या वृद्ध व्यक्तीने खूप चांगल्या शब्दात दिले. त्या वृद्ध व्यक्तीने म्हटले, माणसाची ओळख करून देण्यासाठी डोळ्यांची गरज अजिबात नसते, त्याची वाणीच त्याची खरी ओळख असते. हे ऐकून तिथे उपस्थित असलेला सरदार आणि सैनिकांना मात्र स्वतःची लाज वाटली. आपल्याला हे प्रेरणा मिळते की जीवनात वाणीपेक्षा महत्त्वाची काहीही नाही. जर आपल्याकडे चांगली वाणी आणि बोलण्याची पद्धत असेल तर आपण आपल्या जीवनात हे सर्व काही मिळवू शकतो जे आपण इच्छितो. चांगल्या लोकांच्या आपल्या जीवनात येणे ही एक नशिबाची गोष्ट आहे, पण त्यांना सांभाळणे, त्यांचा योग्य प्रकारे आदर करणे ही आपली कौशल्याची एक गोष्ट आहे जी प्रत्येकामध्ये रुजू असायला हवी. आणि एकटेपणा आला म्हणून जीवनामध्ये हरून न जाता धैर्याने स्वतःचं अस्तित्व घडवा. नक्कीच लोक तुमच्या पायाशी लोटांगण घालतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत भेटूया लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.